नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये गणित विषय पक्का करण्यासाठी आपल्याला कोणकोणता सराव रोज करायचा आहे हे आपण पाहिलं होतं. आज आपण बेसिक गणिताच्या ज्या क्रिया आहेत त्यांना सुरुवात करत आहोत. अर्थातच सगळ्यात पहिली पायरी म्हणजे बेरीज. तर इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडणारा असा हा व्हिडिओ आहे. ज्यांना जे विद्यार्थी नवीनच बेरीज शिकत आहेत त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारची बेरजेची उदाहरणं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता पहा, बेरीज म्हणजे मिळवणे. आपल्याला माहीत आहे ही जी खूण आहे ती बेरीज आहे, याला अधिक असं पण म्हणतात, इंग्लिशमध्ये प्लस आणि वजाबाकीसाठी मायनस. तर तीन अधिक चार याचं वाचन कसं करायचं? तीन अधिक चार, तीनामध्ये चार मिळवायचे. मग सुरुवातीला जेव्हा छोटी मुलं शिकतात तेव्हा मग एका हाताची तीन बोटे, मग दुसऱ्या हाताची चार बोटे अशी करून मग एक दोन तीन चार पाच सहा सात असं मोजतात. आपण बऱ्याच वेळा बेरीज शिकवतो ना, असं शिकवतो. पाच अधिक तीन, मग एका हाताची पाच बोटे, दुसऱ्या हाताची तीन बोटे, पाच आणि तीन सहा सात आणि आठ. ही झाली एकांकी बेरीज. एकांकी बेरजेसारखीच दोन अंकी बेरीज आहे. आता इथे मी प्रत्येक प्रकारची दोन तीन दोन तीन उदाहरणं घेणार आहे की बेरजेची गणितं लहान मुलांना कशी कशा स्वरूपामध्ये आली पाहिजेत. आता पहा, दोनावर तीन तेवीस अधिक दोनावर पाच किती पंचवीस, तेवीस अधिक पंचवीस. आता हे आहे एकक, हे आहे दशक. आता इथे आपण लिहिलेले नाहीये, परंतु इथे एकक आणि इथे दशक असं स्थान असतं. तर इथे एकक असतं. मग सुरुवातीला क्रिया करताना कोणतीही क्रिया ही एककाच्या घरातून करायची, हे नेहमी लक्षात ठेवा. अगोदर दोनमध्ये दोन मिळून इथं चार लगेच लिहायचं नाही. गणित कुठून सोडवायला सुरुवात करायची? गुणाकार असो वजाबाकी असो, एककच्या घरापासून सुरुवात करायची. तीन अधिक पाच, पाचामध्ये तीन मिळवायचे. मग काही विद्यार्थी रेषा मारून करतात, काही विद्यार्थी बोटं मोजून करतात, पण बेरजेची थोडीशी सोपी पद्धत म्हणजे पुढे मोजून बेरीज. मग पाच आणि तीन मिळवायचेत ना, मग पाचाच्या पुढे तीन मोजा, पाच नंतर सहा सात आठ, पुढे मोजून बेरीज खूप सोपी जाते. आठ लिहा आणि उत्तर लिहिताना जे अंक मिळवलेत बरोबर त्याच्याच खाली लिहायचं आहे. म्हणून शक्यतो लहान मुलांना अशा चौकटीच्या वह्या असतात, म्हणून मी पण इथं तीच वही घेतलेली आहे. आता पहा, पाच आणि तीन आठ झाले. आता दशक स्थानावर येऊया. दोन अधिक दोन, दोन आणि दोन किती झाले? चार झाले. यानंतर पाच अधिक एक, पाचामध्ये एक मिळवला, पाच आणि एक सहा, बरोबर त्या त्या अंकांच्या खाली लिहा. यानंतर पहा, तीन अधिक चार, चारामध्ये तीन मिळवायचे, चाराच्या पुढे तीन मोजा, पाच सहा सात.
चाराच्या पुढे तीन मोजायचे, चार पकडायचा नाही. आता अजून थोडीशी उदाहरणं पाहूया. पहा, सत्तर अधिक बारा. आता एककचं घर हे आहे, मग शून्यामध्ये दोन मिळवायचं. शून्य म्हणजे काय? काहीच नाही. आपल्याला माहिती आहे, आपण आता पहिलीमध्ये शिकलोय की शून्य म्हणजे काहीच नाही. मग शून्यामध्ये दोन मिळवले तर किती होतात? दोनच राहतात. जसं माझ्याकडे दोन चॉकलेट आहेत आणि माझ्या मैत्रिणीने मला शून्य चॉकलेट दिले, मग माझ्याकडे किती चॉकलेट होतील? शून्य चॉकलेट दिले म्हणजे काहीच नाही दिले, मग माझ्याकडे किती चॉकलेट होतील? दोनच चॉकलेट होतील. यानंतर सात अधिक एक, माझ्याकडे सात गोट्या आहेत, माझ्या मित्राने मला एक गोटी दिली, मग माझ्याकडे किती गोट्या झाल्या? सात आणि एक आठ. मग साताच्या खाली बरोबर लिहा. अंक लिहिताना ज्या त्या अंकांच्या खालीच तुमची जी काही बेरीज असेल, वजाबाकी आहे, ती पहिल्यापासूनच व्यवस्थित एका खाली एक लिहायची सवय लावून घ्या. इकडे तिकडे अंक लिहिले तर मग आपलं उदाहरण चुकतं. आता पहा, दोन अंकीमध्ये एक अंकी संख्या मिळवली, बासष्ट अधिक सात. सातामध्ये दोन मिळवा. मग आपण काय शिकलो? सात बोटे करून दोन बोटे करत बसायचं का? तर नाही, साताच्या पुढे दोन मोजा. सात नंतर पहा आठ, नऊ, नऊ आलं, नऊ लिहून टाका. आता इथे दशकच्या घरामध्ये सहा आहे, सहामध्ये मिळवायला काहीच नाही, रिकामी चौकट आहे. मग सहामध्ये काहीच नाही मिळवले, किती झाले? सहाच राहिले. त्याच पद्धतीचं अजून एक उदाहरण पहा, एक एक्क्याऐंशी अधिक चार. मग आता पहिल्यांदा एककच्या म्हणजे इकडच्या घराची आपला जो उजवा हात आहे लिहिण्याचा त्या बाजूने क्रिया करत यायचं. चारामध्ये एक मिळवा म्हणजे चाराच्या पुढे एक मोजा, चार आणि एक पाच लिहून टाका. आठामध्ये मिळवायला काहीच नाही, मग आठामध्ये काहीच नाही मिळवलं म्हणजे किती? आठाशी आठ. पुढे पहा, एक्क्याण्णव अधिक तीन, तीनामध्ये एक मिळवा किंवा एकामध्ये तीन मिळवा, तीन आणि एक चार. अंक बरोबर त्या त्या घरामध्ये लिहायचे आहेत. दशक स्थानी नऊ आहे, एकक दशक. मग दशक स्थानी नऊ आहे, नवामध्ये मिळवायला काहीच नाही, रिकामी चौकट आहे. मग काय होणार? नवामध्ये काहीच नाही मिळवलं म्हणजे किती राहणार? नऊच राहणार. आता आपण एकांकी बेरीज पाहिली, त्यानंतर दोन अंकी बेरीज पाहिली, दोन अंकीमध्ये एक अंकी मिळवणे हे सुद्धा पाहिलं, शून्याची बेरीज सुद्धा आपल्याला समजली. आता आपण हातच्याची बेरजेची काही उदाहरणं पाहणार आहोत. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक समजा आज बेरीज घेतली तर बेरजेचे कोणकोणते प्रकार असतात हे तीन चार तीन चार उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ वजाबाकीचा असेल, मग वजाबाकीमध्ये सुद्धा आपण तसंच करणार आहोत. आता पुढे पहा, आता ही आहे हातच्याची बेरीज. इयत्ता दुसरीला हातच्याची बेरीज असते. एकोणीस अधिक चौतीस. आता एककचं घर कोणतं आहे? हे हे एकक, हे दशक. प्रत्येक वेळेला लिहिलं नाही तरी लक्षात ठेवायचं, एकक दशक नंतर इकडे शतक असतं. तर पहा, नवामध्ये चार मिळवायचे. मग आता आपण नऊ बोटे आणि चार बोटे करत बसणार का? तर नाही. आपण काय शिकलोय? पुढे मोजून बेरीज. मग नवाच्या पुढे चार मोजा, चार बोटे करा आणि नवाच्या पुढे मोजा. नऊ पकडायचा नाही, नऊ कारण इथं नऊ आहे. आपण अजून एकदा नऊ मोजला तर नऊ दोन वेळा होईल आणि आपलं उत्तर चुकेल, म्हणून नऊ पकडायचं नाही. नवाच्या पुढे चार मोजा, दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा आले ना, मग तेराचा तीन इथे लिहा एकक स्थानचा अंक आणि एक जो आहे तो हातचा इथे द्या. जेव्हा लक्षात ठेवा एकावर तीन तेरा असं दिसलं पाहिजे. काही काही मुलं काय करतात, एक इथे लिहितात आणि तीन हातचा देतात. तर जेव्हा तुमचा असा अंक येतो तेरा आले ना, मग जो एकक स्थानचा अंक आहे तो तुम्ही इथे लिहायचा आहे आणि उरलेला अंक हातचा द्यायचा आहे. आता हे सगळे मोजूया. एक आणि एक दोन, दोन आणि तीन किती होतात? पाच. मग ते इथे लिहून टाका. हे मोजताना हातचा मोजायला विसरायचं नाही. आता इथे हातच्यासाठी मी वेगळी चौकट टाकलेली नाही, पुस्तकामध्ये तुम्हाला व्यवस्थित इथे अजून एक चौकट हातच्यासाठी वरती दिलेली असते. त्याच पद्धतीने पहा, चोपन्न अधिक सत्तावीस. मग सुरुवातीला कोणती बेरीज करणार आपण? एकक स्थानची. मग चारामध्ये सात मिळवा. आता चारामध्ये सात मिळवा किंवा सातामध्ये चार मिळवा, एकूण एकच होतो. उत्तरामध्ये काही बदल होतो का? तर नाही. मग आपण शिकलोय पुढे मोजून बेरीज. साताच्या पुढे चार मोजा. सात नंतर सात पकडायचा का? नाही. सात नंतर आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा आले ना, मग अकराचा एक इथे एकक स्थानचा आणि हातचा आला एक. आता हे मोजताना हातचा मोजायला विसरायचं नाही. पाच आणि एक सहा, सहा आणि दोन सात, आठ. इथे लिहून टाका आठ. पुढचं पाहूया उदाहरण, त्रेपन्न अधिक सतरा. पुन्हा तसंच एकक स्थानापासून सुरुवात करा. तीनामध्ये सात मिळवा किंवा सातामध्ये तीन मिळवा. आता तीनाच्या पुढे सात मोजायला आपल्याला थोडासा जास्त वेळ लागेल, म्हणून मोठ्या अंकाच्या पुढे छोटा अंक मोजायला शिका. सात नंतर तीन मोजा, आठ, नऊ, दहा. दहा आले ना, दहाचा शून्य इथे, हातचा आला एक इथे. पहा, एकावर शून्य दहा असं करायचं की नाहीतर काही काही विद्यार्थी गडबडीमध्ये एक इथे आणि शून्य हातचा देतात, तसं करायचं नाही. एकावर शून्य दहा असा आपला अंक दिसला पाहिजे. आता हे सगळे मोजा, पाच आणि एक सहा, सहा आणि एक किती झाले? सात.
अजून एक उदाहरण पाहूया. एक्क्याऐंशी अधिक एकोणतीस. आता एकामध्ये नऊ मिळवणं, एकाच्या पुढे नऊ मोजत बसण्यापेक्षा नवाच्या पुढे एक मोजणं सोपं आहे. नऊ आणि एक दहा, पुन्हा दहाचा शून्य इथे, हातचा आला एक आणि हे सगळे मोजा. आठ आणि एक नऊ, नऊ आणि दोन दहा, अकरा. मग इथे काय लिहिणार आपण? अकरा. फक्त लक्षात ठेवा, हे अंक मिळवताना सगळी बोटं करत बसण्यापेक्षा किंवा रेषा मारत बसण्यापेक्षा पुढे मोजून बेरीज शिका. पुढे मोजून बेरीज, पुढे मोजून वजाबाकी करायला पटकन होते. आणि जे विद्यार्थी मंथन सारख्या किंवा प्रज्ञाशोध परीक्षेला बसतात त्यांच्यासाठी या क्रिया पटापट येणं खूप महत्त्वाचं आहे. आता पुढे पहा, अजून आपण काही उदाहरणं घेतलेली आहे. हातच्याची सदुसष्ट अधिक पंधरा, सातामध्ये किती मिळवायचे? पाच मिळवायचे. मग साताच्या पुढे पाच मोजा, सात पकडायचा का नाही. सात नंतर पहा आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा आले ना, मग शेवटचा बारामधला शेवटचा अंक कोणता? दोन. मग दोन इथे लिहा, हातचा एक द्या. पहा एकावर दोन बारा असं दिसलं पाहिजे. आता हे सगळे मोजा, सहा आणि एक सात, सात आणि एक आठ. पुढे पहा, आता दोन अंकीमध्ये एक अंकी मिळवायचे. पंचावन्न अधिक सहा, पाचामध्ये सहा मिळवा किंवा सहाच्या पुढे पाच मोजा. सहा नंतर सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा आले ना, मग अकराचा एक इथे आणि हातचा आला एक. आता पाचामध्ये इथे मिळवायला काहीच नाहीये, परंतु इथे आपला हातचा आलेला मात्र आपल्याला मिळवावा लागतो. मग पाचामध्ये एक मिळवा, किती झाले? सहा. पहा पुढचं उदाहरण तसंच आहे, अठरा अधिक सात. मग एकक स्थान इथे, हे दशक स्थान, मग आठामध्ये सात मिळवा. आता आठ आणि सात बोटं करत बसायचं नाही, रेषा सुद्धा मारायच्या नाही. एकदा तुमचं अंकज्ञान पक्क झालं की बेरीज पक्की करण्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी रोज सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. आठाच्या पुढे सात मोजा, आठ पकडायचा नाही. आठ नंतर पहा नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, किती झाले? आठ आणि सात पंधरा. मग पंधराचा पाच इथे, पंधरामधला शेवटचा अंक एकावर पाच पंधरा, मग पाच इथे लिहायचा शेवटचा आणि हातचा आला एक. एक मध्ये मिळवायला इथे काहीच नाहीये, मात्र हातचा पकडायचा. मग एक आणि एक किती झाले? दोन झाले. पुढचं उदाहरण पहा, एकोणतीस अधिक चार, नवामध्ये चार मिळवा, नवाच्या पुढे चार मोजा, दहा, अकरा, बारा, तेरा, तेराचा तीन इथे, हातचा आला एक, दोनामध्ये एक मिळवला तीन, कारण इथे मिळवण्यासाठी काहीच नाही. आता आपण एकांकी बेरीज, साधी दोन अंकी बेरीज, हातच्याची सुद्धा दोन अंकीमध्ये एक मिळवणे ही उदाहरणं पाहिली आहेत. आता आपण आडवी बेरीज पाहणार आहोत.
आता बेरजेची अजून कशी उदाहरणं आपल्याला आली पाहिजेत? आडवी बेरीज, जसं आपण उभं मिळवतो तसंच आडवी सुद्धा बेरीज आपल्याला आली पाहिजे. चार अधिक तीन, चार आणि तीन किती? चारच्या पुढे तीन मोजा, पाच सहा सात. इथे उत्तर लिहा. आडवी बेरजीमध्ये आडवेच उत्तर लिहायचं. पाच अधिक चार, पाचामध्ये चार मिळवा, पाच नंतर चार मोजा, पाच नंतर सहा सात आठ नऊ, नऊ आले. पुढच्या चौकटीमध्ये लिहून टाका. आता दोन अंकी आडवी बेरीज करताना आपण कसं करायचं पहा. शेवटचा अंक शेवटच्या अंकात मिळवून शेवट लिहा, पहिला अंक पहिल्या अंकात मिळवून पहिल्यांदा लिहा, किंवा एकक स्थानी एकक मिळवा आणि एकक स्थानी लिहा, दशकमध्ये दशक मिळवा आणि दशक स्थानी लिहा. पहा, दोनमध्ये तीन मिळवले, दोन आणि तीन किती होतात? पाच. मग एकक स्थानी आहेत, एकक स्थानीच लिहा. आता हे दशक स्थानी एकामध्ये एक मिळवा, एक आणि एक दोन, तो दशक स्थानी लिहा. आता हे लक्षात राहण्यासाठी मी असं केले. ही तोंड ही बेरीज आपल्याला नुसती पाहून पटापट करता आली पाहिजे. अशा रेषा मारत बसायचं, शेवटच्या शेवटचं मिळवा, शेवट लिहा, किंवा एककमध्ये एकक मिळवा आणि एकक स्थानी लिहा. आता इथे पहा, तीन आणि दोन, तीनामध्ये दोन मिळवा, तीन आणि दोन चार पाच, शेवट लिहा. यानंतर दोन आणि तीन, दोनामध्ये तीन मिळवा तरीही पाचच होतात, सुरुवातीला लिहा. त्याचप्रमाणे पुढे पहा, तसंच उदाहरण एक्केचाळीस अधिक पंचवीस. आता एकामध्ये काय मिळवायचे? पाच मिळवायचे. पहा, शेवट एक शेवट, किंवा एकक स्थानी पाच, एकक स्थानी एक, एकक स्थानचे अंक मिळवा, पाच आणि एक सहा. मग दशक स्थानचे अंक मिळवा, चार आणि दोन सहा. पुढे पहा, त्रेपन्न अधिक तेरा, एकक स्थानचे अंक मिळवा, तीन तीन, तीन आणि तीन सहा, एकक स्थानी लिहा. दशक स्थानचे अंक मिळवा, पाच आणि एक, पाच आणि एक सहा. यानंतर पुढे मोजून बेरजेचा उपयोग जास्त कुठे होतो? जेव्हा मोठ्या संख्या असतात तेव्हा. आता पंचेचाळीस अधिक चार, मग पंचेचाळीसच्या पुढे चार मोजा, पंचेचाळीस पकडायचं नाही, पंचेचाळीस नंतर शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, चारावर नऊ एकोणपन्नास. सदुसष्ट अधिक तीन, सदुसष्टच्या पुढे तीन मोजा, सदुसष्ट नंतर अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सातावर शून्य सत्तर. पुढे मोजून बेरीज खूप पटापट होते, म्हणून अशी वेगवेगळी उदाहरणं तुम्ही रोज सरावासाठी सोडवा, म्हणजे तुमची बेरीज अगदी पक्की होईल. अठ्ठावन्न अधिक आठ, अठ्ठावन्नच्या पुढे आठ मोजायचं, अठ्ठावन्न पकडायचा का नाही, अठ्ठावन्नच्या पुढे मोजा. अठ्ठावन्न नंतर एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट. यानंतर सत्तेचाळीस अधिक पाच, सत्तेचाळीसच्या पुढे मोजा, सत्तेचाळीस नंतर अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न.
पुढे पहा, त्र्याऐंशी अधिक पाच, त्र्याऐंशीच्या पुढे पाच मोजा, त्र्याऐंशी नंतर चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. एकोणनव्वद अधिक तीन, एकोणनव्वदच्या पुढे तीन मोजा, एकोणनव्वद नंतर नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव. या पद्धतीने उभी बेरीज, आडवी बेरीज, हातच्याची बेरीज, पुढे मोजून बेरीज आपण पाहिलेली आहे. आता याच्या पुढे आहे ते म्हणजे शाब्दिक उदाहरणं. तर इयत्ता दुसरीपासून पहिलीमध्ये सुद्धा असतात, पण दुसरीपासून मुलांनी स्वतः वाचून उदाहरणं स्वतः सोडवली पाहिजेत. तर बेरीज कधी करायची हे उदाहरण वाचून तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्याची दोन तीन उदाहरणं आपण आता पाहूयात. पेपरमध्ये शाब्दिक उदाहरणं आल्यावर उदाहरण आपल्याला पटापट वाचताही आलं पाहिजे आणि कोणती क्रिया करायची हे समजलं पाहिजे. एका पेटीमध्ये पंधरा आंबे आहेत आणि दुसऱ्या पेटीमध्ये तेवीस आंबे आहेत, तर दोन्ही पेट्यांमध्ये मिळून किती आंबे होतील? आता मिळून, एकत्र किंवा एकूण असा जेव्हा शब्द येतो तेव्हा तिथे बेरीज करावी करावी लागते किंवा मिळवावे लागतात. एका पेटीमध्ये पंधरा आंबे, मग पंधरा लिहून घ्या. दुसऱ्या पेटीमध्ये तेवीस आंबे, पंधराच्या खाली तेवीस लिहा. अंक लिहिताना एका खाली एक अंक लिहायची सवय लावून घ्या, म्हणजे आपलं मोजताना चुकत नाही. आता आपण बेरीज शिकलोय. पाचामध्ये तीन मिळवा, पाच आणि तीन सहा, सात, आठ. एकामध्ये दोन मिळवा, दोन आणि एक तीन, म्हणजे किती आंबे झाले? अडोतीस आंबे झाले. तर जेव्हा मिळून हा शब्द येईल, एकूण हा शब्द येईल, तेव्हा काय करायचं आपल्याला? बेरीज करायची आहे. पुढचं उदाहरण पहा. एका हारामध्ये दहा फुले व दुसऱ्या हारामध्ये पंधरा फुले असतील तर दोन्ही मिळून किती फुले असतील? दोन्ही मिळून, एकूण मिळून असं असलं की काय करायचे? बेरीज. एकामध्ये दहा आणि एकामध्ये पंधरा, मग दहा अधिक पंधरा. परीक्षेमध्ये तुम्हाला असं मांडायचं आहे आणि नंतर मग बेरीज करायची. शून्यामध्ये पाच मिळवले किती झाले? शून्यच राहिले. एकामध्ये एक मिळवला दोन, म्हणजे एकूण किती फुले होतील? पंचवीस फुले असतील. यानंतर पुढचं एक उदाहरण पाहूया. माझ्याजवळ सतरा रुपये आहेत, आईने मला अजून तेवीस रुपये दिले, तर आता माझ्याजवळ एकूण किती रुपये झाले? पहा, एकूण शब्दाला आईने अजून दिले ते म्हणजे मिळवावे लागतील. मग सतरा अधिक तेवीस, सतरा अधिक तेवीस अंक लिहिताना एका खाली एक लिहा. सातामध्ये तीन मिळवा. सुरुवातीला आपण एकक स्थानचे अंक मिळवतो. साताच्या पुढे तीन मोजा, आठ, नऊ, दहा. दहा आले तर दहाचा शून्य, हातचा आला एक. आता हे सगळे मिळवा, एक आणि एक दोन, दोन आणि दोन किती? चार. म्हणजे माझ्याजवळ किती रुपये झाले?
चाळीस रुपये झाले. तर या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची बेरजेची उदाहरणं पहिली दुसरीच्या मुलांना करता आली पाहिजे. त्याच्यासाठी रोज हा सराव करणं महत्त्वाचं आहे. काही गोष्टी समजल्या नसतील तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा, म्हणजे नक्कीच तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर मंथन परीक्षेसाठी तसेच Scholarship परीक्षेसाठी सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपण उद्या पाहणार आहोत वजाबाकी.